नमस्कार मंडळी, आज आपण lasunmethi करणार आहोत, ती सुद्धा ढाबा स्टाईल. जशी तुम्हाला बाहेर मिळते ना, आपण जेव्हा bhaji घेतो, ऑर्डर करतो आणि bhaji घेतो, त्याची चव जशी असते ना तशाच पद्धतीची आपण bhaji केलेली आहे. तसंच टेक्स्चर आहे, तशीच bhaji आहे आणि खायला खरंच खूप मस्त आहे. तुम्ही राईस, पोळी, तंदूर काहीही कशासोबतही खाऊ शकता, मस्त लागेल. पण गरमागरम bhaji आणि गरमागरम पोळ्या असतील तर खरंच खूप छान लागेल. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत. त्यासाठी मी इथे काय केलं आहे, मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यात दोन चमचे भाजलेले शेंगदाणे त्याचे सालं काढून घेतलेत, एक चमचा मगजबी घेतलेला आहे आणि सात ते आठ काजू घेतलेत. याची आपल्याला पाणी घालून पेस्ट काढून घ्यायची आहे. तर पेस्ट अगदी फाईन करून घ्यायची, म्हणजे बारीक करून घ्यायची आहे. जितकी स्मूथ असेल तितकं तुमच्या भाजीला टेक्स्चर खूप छान येईल. तर ही पेस्ट तयार करून झाल्यानंतर एक जोडी मेथीची घेतलेली आहे मी, ती आपल्याला निसून घ्यायची आणि निसून घेतल्यानंतर पानं पानं जे कापायच्या अगोदर असतं त्याला आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर अगदी पूर्ण पाणी काढून, म्हणजे पूर्ण पाणी काढलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने धुवून घ्यायची आहे. तर व्यवस्थित आपण इथे bhaji धुवून घेतोय, पाणी परत टाकायचं आहे आणि bhaji धुवून घ्यायची आहे, कारण थोडीशी माती लागलेली असते, पावसाळा दिवस आहे, त्यामुळे bhaji धुताना स्वच्छ धुवायची आहे. bhaji दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण पाणी झिरपून घ्यायचं आणि ती कापण्यासाठी घ्यायची आहे. आणि जितकी बारीक कापता येईल आपल्याला तितकी बारीक कापायची आहे. तर इथे bhaji कापण्यासाठी आपण घेतलेली आहे, तिला व्यवस्थित बारीक कापायचं आहे. म्हणजे बारीक कापली ना आपल्या bhaji जी ग्रेव्हीमध्ये bhaji असते ना ती अगदी पानं पानं दिसत नाही, मस्त भाजीचं हिरवं आणि थोडंसं लाल रंग अगदी मस्त दिसतोय. तर इथे bhaji आपली व्यवस्थित कापून झालेली आहे. कापून झाल्यानंतर काय करायचं, त्यात पाणी ठेवायचं नाही, मी तुम्हाला सांगितलंय पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि नंतरच bhaji आपल्याला कापून घ्यायची आहे. तर इथे आपण एक पॅन घेतला आहे, पॅनमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि लसणाचे बारीक तुकडे घालायचे. चार लसण पाकळ्या आहेत त्याचे एकदम बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. बारीक बारीक तुकडे करून घेतले, थोडासा फ्राय होऊ द्यायचा, जास्त फ्राय नाही होऊ द्यायचा. थोडासा फ्राय झाला की त्या स्टेजवरती आपण जी bhaji मेथीची bhaji कापून घेतलेली आहे ती घालायची आहे. आणि मेथीची bhaji घातल्यानंतर यात मीठ नाही घालायचं, नाहीतर काय होईल, मिठाच्या मिठामुळे तुमच्या भाजीला पाणी सुटेल. तर आपल्याला थोडी कोरडी करून घ्यायची आहे bhaji, त्यासाठी एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे आणि आपल्याला कोरडी करून घ्यायचं. गॅस मिडियमच ठेवायचा, एकदम फुलंही नाही करायचं, म्हणजे वाळल्या गेलीसुद्धा नाही पाहिजे, करपल्यासुद्धा गेली नाही पाहिजे. तर इथे bhaji कोरडी झाल्यानंतर पुढची तयारी करायची आहे. त्यासाठी मी चांगलं दोन चमचे तेल घेतलं आहे, भाजीला तेल थोडंसं जास्तच लागतंय. आणि दहा ते बारा लसण पाकळ्या थोडेसे काप करून घेतलेत त्याला, म्हणजे फुटणार नाही तेलामध्ये. चाकूच्या साहाय्याने थोडेसे काप करून घेतलेत, आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. आणि हे तळून आपल्याला थोडेसे तळले म्हणजे थोडासा ब्राऊन रंग आला की आपल्याला बाजूला काढून ठेवायचे आहेत. तर आपण पूर्ण लसण पाकळ्या ज्या आहेत त्या बाजूला काढून ठेवतोय, म्हणजे लसण बाजूला ठेवतोय. आणि आपल्याला त्याच तेलामध्ये काय करायचं, bhaji करायची आहे. तर लसण पाकळ्या बाजूला ठेवल्यानंतर आपण त्याच तेलामध्ये मोहरी घातली अर्धा चमचा, जिरं घातलं मी अर्धा चमचा. जिरं आणि मोहरी छान तडतडली की लगेच लसण पाकळ्या घालायचे तीन ते चार, मी थोडे बारीक तुकडे करून घेतलेत. आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातला की लगेचच हिंग घालायचा आहे. हिंग घालून झाला की लगेचच टोमॅटो घालायचा आहे. आणि आपल्याला हे जे आहे व्यवस्थित मंद आचेवर आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फ्राय करून घेतलं की तितकी भाजीला तुमची चव छान येईल. आणि सुक्या दोन लाल मिरच्या घातलेल्या आहेत मी फ्लेवरसाठी, त्याचा फ्लेवर जो तळल्यानंतर येतो ना भाजीमध्ये तो पण खूप छान लागतो.
तर इथे आपलं व्यवस्थित सारण आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, म्हणजे कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत. तर इथे चांगलं फ्राय करून झालं आहे. त्या स्टेजवरती एक चमचा हरभरा डाळीचं पीठ घालायचं, म्हणजे बेसन पीठ घालायचं आहे. हे बेसन पीठ आपल्याला या स्टेजला यासाठी घालायचं आहे कारण आपण भाजलेलं नाही आहे, बिना भाजता घेतलेलं आहे, त्यामुळे तेलात भाजून घ्यायचं, म्हणजे भाजी करायला तुम्हाला सोपी जाईल. बेसन पीठ आपलं भाजून झालं, चांगलं भाजू द्यायचं एक मिनटं. एक मिनटं भाजून झालं की आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे काजू, मगजबी आणि शेंगदाणे, त्याची पेस्ट आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आणि तेल सुटेपर्यंत एकसारखी फ्राय करून घ्यायची. कढईला आपलं सारण चिटकू शकतं कारण आपण बेसन पीठ वापरलेलं आहे. त्यासाठी मीडियम गॅस ठेवायचा आणि चमच्याच्या साह्याने जे आहे ते व्यवस्थित आपल्याला हलवत राहायचं आहे. तर तेल सुटेपर्यंत आपण मसाला फ्राय करून घेतला इथे. तर मसाला फ्राय करून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धणे पावडर घालायची, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे तुमच्या आवडीनुसार, आणि दोन चमचे मी लाल मिर्च पावडर घातली. थोडासा कोथिंबीर पण घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मसाले जे आहेत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. मसालेसुद्धा फ्राय करताना आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. जितके छान फ्राय होतील तितके तुमची भाजीला चव आणि टेक्स्चर खूप छान येईल. आणि आपण काजू आणि मगजबी जे वापरले आहेत त्याने काय होतं, स्मूथ आणि ग्रेव्ही जी आहे अगदी फाईन लागते, म्हणजे मऊसूत लागते, जशी आपण ढाब्यावर lasunmethi खातो ना तशाच टाईपची. तर काय करायचं आहे, इथे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपण मसाला फ्राय करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा खूप छान आला आहे. आणि आपली जी भाजी घेतलेली आहे आपण हिरव्या रंग म्हणजे शिजून घेतलेली भाजी, मेथीची भाजी, ती आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. तर आपली मेथीची भाजी छान शिजून झालेली आहे आणि कोरडीसुद्धा होती, तर आपण त्यामध्ये घालून घेतोय आणि आपल्याला अलगद हाताने म्हणजे चांगली त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला तीसुद्धा दोन मिनटं त्या मसाल्यात फ्राय करून घ्यायची आहे. मसाल्यात फ्राय करून झालं की तुम्हाला जर वाटलं थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणीसुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता, पण मी डायरेक्ट थंडच पाणी घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात आपलं थोडंसं सारण राहिलं होतं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेच पाणी मी यामध्ये घातलं आहे. तर अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं आहे. अर्धा ग्लास पाणी घालून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला बेसन पीठ जे घातलेलं आहे ते शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल. तर परत अर्धा ग्लास म्हणजे पूर्ण एक ग्लास पाणी मी इथे घातलेलं आहे. तर एक ग्लास पाणी घातल्यानंतर तुम्हाला वाटेल खूप पातळ झाले, पण शिजल्यानंतर खूप घट्ट होते भाजी. तर व्यवस्थित पाणी मिक्स करून घेतलं की चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला दोन ते तीन मिनटं शिजू द्यायची आहे. जास्त नाही पण दोन ते तीन मिनटं, म्हणजे आपण बेसन पीठ जे घातलेलं आहे ते व्यवस्थित शिजल्या जाईल. तर इथे भाजीचा रंग आणि चव तुम्ही बघू शकता, असं मस्त भाजी झालेली आहे आणि घट्टसुद्धा झाली, तुम्हाला मी सांगितलं आहे. आणि हो, अजूनसुद्धा थंड झाल्यानंतर घट्ट होईल, तर थोडंसं तुम्हाला पाण्याचं टेम पाणी जर तुम्हाला वाटलं तर ॲडजस्टमेंट तुम्ही त्यात करू शकता.
तुम्हाला जर वाटलं खूप घट्ट होतंय, थोडंसं गरम पाणी करून घालायचं आणि छान चटचटीत शिजू द्यायची आणि नंतर भाजी खायला घ्यायची आहे. तुम्ही जर लवकर करून ठेवली आणि तुम्हाला जर वाटलं ऐन वेळेवर आपल्याला जशीच्या तशीच चव आली पाहिजे, त्यासाठी काय करायचं आहे, एक पॅन घ्यायचा, थोडंसं बटर घालायचं, तेल घालायचं, कोथिंबीर घालायचं आणि थोडीशी लाल मिर्च पावडर आणि पाणी घालून एकदम भाजी वरतून टाकून घ्यायची आणि गरमागरम भाजी ताटात वाढून घ्यायची. तुम्हाला जसं ढाब्यावर तुम्ही भाजी घेता तशाच पद्धतीचं टेक्चर येईल. एकदा तरी ट्राय करून बघा. तर छान आपली भाजी शिजलेली आहे. तर वरती काय करायचं, आपण शिजून झाली आणि गॅस बंद केला मी. आपण लसण पाकळ्या ज्या तळून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत, कारण एकदम गाळ नाही झाल्या पाहिजे. आपण लसण पाकळ्या यासाठी वरतून घातल्या, ज्यावेळेस आपण लसणाची भाजीचा घास घेतो ना त्यावेळेस ते लसणाचा जो फ्लेवर आहे तो खूप छान येतोय, म्हणून आपण नंतर लसण पाकळ्या घातलेल्या आहे. तर गरमागरम भाजी झालेली आहे, तुम्हाला जवळून दाखवते रंग भाजीचा आणि भाजीची चव अगदी अप्रतिम झालेली आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, आपण जशी बाहेरून भाजी आणतो ना तशाच पद्धतीचं आणि पाणी जे आहे ते सुद्धा खूप व्यवस्थित झालेलं आहे. तर गरमागरम भाजी आपली इथे रेडी झालेली आहे. तर वाढून घेतोय आपण भाजी. तुम्हाला भात, तुम्हाला जर भा-, पोळी करायचा कंटाळा आला तर भातासोबत सुद्धा तुमची भाजी खूप छान लागेल, किंवा पोळीसोबतही गरमागरम फुलके केले त्यासोबतही छान लागेल, किंवा पराठे केले, काहीही केलं तरी खरंच खूप छान लागेल. ट्राय करून बघा एकदा, घरच्या घरी तुम्हाला बाहेरून भाजी आणण्याची गरज पडणार नाही. सहज आपली एका जोडी चार ते पाच माणसाची भाजी होते, मस्त भाजी होईल तुमची. एकदा तरी ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल. तुम्हाला जरी माझी भाजीची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि अगदी सोप्या सोप्या भाज्यांसोबत, म्हणजे तुम्हालाही बाहेरच्या भाज्या खाता येईल अशा भाज्यांसोबत. तोपर्यंत बाय.